विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 2017 मध्ये UPSC मध्ये विचारलेला आहे. हा प्रश्न परत UPSC मध्ये विचारला जाऊ शकतो किंवा MPSC मध्ये विचारला जाऊ शकतो. तर समजून घेऊया या प्रश्नाची डिमांड काय आहे. तर प्रश्न होता 18व्या शतकाच्या मध्यात प्रत्येक शब्दाला फार काळजीपूर्वक वाचायचं असतं. आता 18व्या शतकाच्या मध्याचा अर्थ काय आहे? तर अर्थ आहे 1750 पासनं भारत तुकड्यात विभागला गेलेला राजकीय परिस्थितीने ग्रस्त कसा होतो हे स्पष्ट करा. ठीक आहे, तर स्पष्ट करायचं आहे की 1750 पासनं भारत वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये कशा प्रकारे विभागला गेला. त्याच्या आधीची परिस्थिती ही होती की 1707 मध्ये जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू होतो तर त्यावेळी भारत खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे तिथे एक सेंट्रल अथॉरिटी होती. बट 1707 मध्ये जेव्हा त्याचा मृत्यू होतो त्यानंतर भारत वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागला गेला. तर याच्या मागचे कारण काय आहे हे विचारलेले आहे. याच्या मागचं पहिलं कारण की 1707 मध्ये औरंगजेबचा मृत्यू झाल्यानंतर सेंट्रल अथॉरिटी केंद्रस्थानामध्ये एक सत्ता केंद्र राहिलेलं नाहीये. त्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर वेगवेगळे जे त्याचे वंशज होते ते एकामेकांमध्ये भांडलेत, त्यांच्यासोबतच बाकी लोक होते तेही भांडत होते आणि त्यामुळे जे दिल्लीची जे सत्ता केंद्र होतं ते कमजोर होत गेलं. दुसरं, त्यासोबत वेगवेगळे स्थानिक राज्य निर्माण झाले, जसं बंगाल आहे, त्यानंतर हैदराबाद आहे, ओके, अवध आहे, तर यांचा उदय झाला. तसंच नवीन जे सत्ता केंद्र आहे तसे तयार झाले, जसं की मराठा आहेत. ओके, 1757च्या आधी आपण हेही पाहिलं आहे की तिथे आपल्याला यांच्या अब्दालीने यावरती दिल्लीवरती अटॅक करतो. ओके, हे एक कारण आहे. तसंच आपण हे पाहिलं की ब्रिटिश, फ्रेंच हे सर्व पिक्चरमध्ये येतात याच कालखंडात. त्यामुळे 18व्या शतकाच्या मध्यात भारत तुकड्यात विभागला गेलेला राजकीय परिस्थितीने ग्रस्त कसा झाला, ते हे सर्व कारणं यामध्ये येतात. ओके, त्यामुळे प्रत्येक प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्या आणि व्यवस्थित समजून त्याची उत्तरं लिहा.